म्हसळा तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन दिनांक चार ऑगस्ट रोजी म्हसळा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच प्रभळकर कॉम्प्लेक्स महाड बँकेच्या शेजारी दुपारी तीन वाजता रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. नागरिकांच्या हिताचे प्रश्न आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेता या जनसंपर्क कार्यालयाची अतिशय गरज होती असं मनोगत खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी व्यक्त केलं. विकासात्मक कामांना गती या कार्यालयाच्या माध्यमातून नक्कीच मिळतील आणि विकासाचा नवा पर्व या परिसरातील गावांमध्ये अधिकपणे कसा येईल याकडे नक्कीच लक्ष असेल. संपूर्ण जिल्ह्यामध्ये भरभरून विकास आपण करू शकलो म्हणूनच जनतेचं प्रेम आपल्याला मिळतंय. या कार्यालयाच्या माध्यमातून भविष्यात आणखी गतिमान विकास या तालुक्याला आणखी बळकट करणारे असेल, त्यामुळे हा तालुका ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण तालुका नक्कीच असणार असल्याचं प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना केलं.